मी गेल्या बऱ्याच वर्षापासून एडिटिंगसाठी मॅकबुकचा वापर करतोय आणि रिसेंटली जर तुम्ही बघितलं असेल तर माझा मॅकबुक हा डेड झाला होता, खराब झाला होता. तर त्याला रिपेअर करायला आपण एका थर्ड पार्टीकडे दिला होता आणि त्यांनी तो आपल्याला रिपेअर करून दिलेला आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे माहित आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला हा मॅकबुक ॲपलच्या ऑफिशियल स्टोअरमध्ये घेऊन जाणार आहोत आणि याची व्हॅल्यू किती येते ती ठरवणार आहोत, जेणेकरून आपल्याला जर अपग्रेड करायचा असेल नवीनवाल्या मॅकबुकमध्ये तर तो घेण्यासाठी आपल्याला या लॅपटॉपचे किती पैसे मिळतात हे समजणं गरजेचं आहे. त्यामुळे आज एक दोन तीन स्टोअरमध्ये जाऊन आपण कम्पेअर करणार आहोत की प्रत्येक जो स्टोअरवाला आहे तो आपल्याला किती याची व्हॅल्यू देतोय, जेणेकरून त्याच्यात ॲड ऑन करून आपल्याला आपला नवीन मॅकबुक घेता येईल. हे तेव्हा शक्य होईल जेव्हा आपल्याला या लॅपटॉपची चांगली प्राइसिंग मिळेल. तर काल रात्री मी काम करत करत गाणे ऐकत होतो. तर अबाउट दिस माईकमध्ये जाऊन जर तुम्हाला दाखवायचं झालं तर सोळा जी बीचं वेरियंट आहे माझे, सोळा जी बी रॅमवाला आणि two fifty six G B S S D आहे. Intel core i seven processor आहे याचा, पण हा आहे दोन हजार एकोणीसचा मॉडेल. तर याची आपल्याला याची किती व्हॅल्यू ठरते मेन आपल्याला हे बघायचं आहे. आणि आता घेऊन जायचं तर याच्यासाठी मी एक कवर घेतलं होतं जेव्हा तो लॅपटॉप बाय केला होता मी तेव्हा. चार्ज तर केलेला आहे, एकदा तरी चेक करतो. चार्जर नाही सोबत कॅरी करत मी. चार्जर घेऊ का ग? माझी गोळी खायची राहिली आहे सकाळची. कॅप्सूल खाऊ की काय खाऊ? तर आज थोडंसं गोळ्या खायला उशीरच झाला मला, कारण का लक्ष्मीपूजन झालं आणि सकाळपासून तयारी करता करता समजलंच नाही की बारा कधी वाजले ते. तर आत्ता वाजलेत साडेबारा. मणीला आत्ता उन्हाचं खाली नाही सोडत आहे, त्यामुळे तिला इथेच घरात ठेवूया आणि जाऊया आपण. हे स्कूटी चावी कुठे? तर बाईकच्या चावीचं किचन मी बदललेलं आहे. हा क्यूटसा पांडा घेतलेला आहे आणि घराच्या चावीला मी हा छोटासा बेबी स्प्राय बेबी स्पायडर घेतलेला आहे. काल रात्री इतक्या जोरात पाऊस पडला ना लक्ष्मीपूजन दिवशी, विजांचा कडकडाट, इतक्या जोरात पाऊस आणि आता ऊन बघा किती कडक पडले. आणि आणि आता असं झालं की काल पाऊसही नको होता आणि आज ऊनही नको आहे. माणूस कशातच सॅटिस्फाय नसतो, कशातच. आज स्कूटीवरून निघालोय, नाहीतर बाहेर फिरताना कारची इतकी सवय झालेली की आता हे ऊन अक्षरशः नको नको वाटायला लागलंय. अजून मे महिना यायचा आहे, आपण ऑक्टोबरमध्ये अजून. तर जायचं आता एक आवडीचा कार्यक्रम करायला आम्ही थांबलोय. अरे नको आहे तिला आज चपाती नको म्हणते का? आलो आता ओरियन मॉलमधल्या हाय प्लॅनेटमध्ये.
काय वाटतं तुला, किती रिसेल व्हॅल्यू इथे देऊ शकतील ती लोक?
माहीत नाही मला, एवढी आयडियाच नाही आहे याबद्दल.
ठीक आहे, बघूया आपण काय प्लॅनेटमध्ये. मॅकबुक है मेरा, ट्वेंटी नाइनटीन का मॉडल है, इसको रीसेल करना है. हाँ ठीक है, चल चलेगा, ठीक आहे ठीक आहे. तर हा वाला मॅकबुक आहे, मॅकबुक एम फोर एअर, हा आपल्याला घ्यायचा आहे, ज्याची इथे प्राईस आहे ऐंशी हजार. हे ऐंशी हजार आहे इथे का? बाकी ॲमेझॉनवर वगैरे महाग आहे.
बरं आहे मग.
पण हा कोणता आहे?
एअर आहे.
एअर आहे, पण एम किती आहे हा?
ते नाही माहित.
एम टू आहे. हा नको आहे आपल्याला, एम फोर पाहिजे.
फोर हा आहे एटी नाईन.
अच्छा, हा एटी नाईन थाउजंडला आहे आणि हा कलरच मला घ्यायचा आहे घेतला तर, कारण हा कलर खूप छान वाटतो.
हे बघ, two fifty six G B ninety नाईनला आहे. five हां.
Two fifty six G B एक लाखला. ओके, हे त्याचे स्पेसिफिकेशन्स आहेत आणि इथे त्याची प्राईस आहे. आता काय ऑफर लावतात आणि काय रिसेल व्हॅल्यू देतात आपल्या लॅपटॉपची माहीत नाही. ओके, आता हा लेटेस्ट लॉन्च झालेला मॅकबुक आहे, MacBook Apple M five sixteen G B रॅमसोबत आहे आणि याची प्राईस स्टार्ट होते एक लाख सत्तर हजारापासून. तो सिरीजमधला आहे MacBook Pro thirteen inches M five series आणि आपण बघतोय तो एम फोर सिरीजवाला आहे. तर चेक करतायत ते अजून, बरंच चेक करतील मला वाटतं. नॉर्मल आता एक जण येऊन चेक करून गेला. त्याने एक ऑफर देखील सांगितली आपल्याला की जर याची एक समथिंग अमाऊंट आहे, हे पुढे सांगेन मी जर आपली डील फायनल होत असेल तर, तितक्यापर्यंत जर हा लॅपटॉपची रिसेल व्हॅल्यू मिळतं तर त्यावरती ॲडिशनल दहा हजार रुपये एक्सचेंज बोनस आपल्याला मिळेल. अ, तर प्राईस काढून आपण आलो आहे प्लॅनेटमधून बाहेर. तर अ, बघायला गेलं तर अ, त्याच्या आपला जर लॅपटॉप त्यांना दिला आणि त्यांच्याकडून जर आपण एम फोरचा जो मॅकबुक आहे तो घेतला तर त्याची प्राईस त्यांच्याकडे आता एक लाख रुपये आहे. बट आपला लॅपटॉप देऊन जर त्यांच्याकडून लॅपटॉप घेतला तर आपल्याला सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजला मिळतोय. त्याचं बायफिकेशन जर तुम्हाला द्यायचं झालं तर नव्याण्णव हजार नऊशे रुपयाला नवीनवाला लॅपटॉप आहे. आणि आपण जर लॅपटॉप घेतो त्यांच्याकडे कार्डवरती, क्रेडिट कार्डवरती, तर दहा टक्के इन्स्टंट डिस्काउंट आपल्याला मिळेल. त्यासोबत आपल्या लॅपटॉपची व्हॅल्यू चौदा हजार त्यांनी काढलेली आहे आणि स्टुडंट डिस्काउंट जर आपण घ्यायचा प्रयत्न केला स्टुडंट I डीवरती तर तो दहा हजार. सो असा thirty four thousand rupees minus होतील आपल्या ऑन एम आर पीमधून. त्यामुळे हा लॅपटॉप आपल्याला एम फोरवाला नवीन पासष्ट हजारला जाईल. पण डील मला हे काय पटलेली नाही, त्यामुळे आपण आता जाणार आहे बेलापूरला असलेल्या या सीवूडला असलेल्या युनिकॉर्न स्टोअरमध्ये. चला, ऊन खूपच जास्त आहे यार, खूप जास्त आहे. तर आम्ही पोचलोय आता. पोचता पोचता रात्र झाली आम्हाला युनिकॉर्नच्या स्टोअरमध्ये आणि इथे जाऊन बघूया आपल्याला की किती एक्सचेंज व्हॅल्यू मिळते, काय ऑफर्स आहेत आणि कितीला आपला मॅकबुक जाऊन एम फोर जो एअर आहे तो कितीपर्यंत मिळेल. आम्ही आलो होतो युनिकॉर्न स्टोअरमध्ये, आपली चेकिंग वगैरे चालू आहे इकडे पण.
आणि इथे प्राईसमध्ये थोडासा डिफरन्स आहे. हा एटी नाईन थाउजंडला म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी थाउजंडला आहे आणि तिकडे एक लाखला होता. युनिकॉर्नमध्ये स्वस्त आहे ॲज कम्पेअर टू I planet. तर आम्ही जस्ट आता युनिकॉर्न स्टोअरमधून बाहेर आलो आहे आणि तसं बघायला गेलं तर थोडासा मी सरप्राईज आहे, कारण मला काही लोकांनी सजेस्ट केलं होतं की तू युनिकॉर्नमध्ये जा, तुला चांगली व्हॅल्यू मिळेल, बट इथे तसं काही नाही झालेलं. जसं आपल्याला I प्लॅनेटवाल्यांनी ऑन पेपर गोष्टी आपल्याला दिल्या होत्या. तुमची आहे का? अच्छा, आपल्या गाडीला कोणतरी बा बॅग लावून गेलं होतं. जसं I प्लॅनेटवाल्यांनी ऑन पेपर आपल्याला सगळ्या गोष्टी लिहून दिले, ते काय कशाबद्दल आणि कशाचा डिस्काउंट सगळ्या गोष्टी, तसं इथे आपल्याला नाही लिहून मिळालं, बट त्यांनी ओरली मला सांगितलं. तर आपल्या लॅपटॉपची कॉस्ट बारा हजार पकडली त्यांनी, प्लस त्यावरती दहा हजार क्रेडिट कार्डचा डिस्काउंट आणि स्टुडंट I D discount मिळून काहीतरी सिक्स्टी सेवन थाउजंडला एम फोरचा आपल्याला जात होता. तर इथे सिक्स्टी सेवन थाउजंड आणि तिकडे sixty four sixty five thousand काहीतरी जातो आपल्याला आय प्लॅनेटमध्ये पनवेलला. काय करायचं,
थोडा विचार करू.
थोडा विचार करू आणि थोडा वेट करू. सध्या आपलं काम होतच आहे, तर मे बी सध्यासाठी तरी आपण स्किप करूया, सध्यासाठी स्किप करू आम्ही.
असं विकून पैसे नाही मिळू शकत का?
असं विकून
हा, म्हणजे पैसे घ्यायचे आता त्यांनी जसं सोळा किती सत
एक्सचेंज एक्सचेंजमध्ये सांगितलं त्यांनी आपल्याला.
आणि विकायचं असेल आपल्याला
कॅशिफायवर एकदा बघावं लागेल, बघूया कॅशिफायवर एकदा बघूया, हा सेलच करून टाकू.
बघूया.
मग एक्सचेंजचा बेनिफिट आपल्याला ते मिळतं की दहा हजार एक्सचेंज म्हणजे त्या सगळ्या गोष्टी. हा, तर मित्रांनो आपण दोन शॉपमध्ये गेलो, दोन शॉपमध्ये आपल्याला हवे तशी डील मिळाली नाही, त्यामुळे थोडंसं नाराज होऊन घरी आलो. आणि नाराज होऊन घरी आलोच तर आज म्हणजे दिवाळीचा पिरियडच चालू आहे आपला आता, आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये आपल्याला भेटायला कोणतरी आलेलं आहे आणि असं तसं व्यक्तिमत्व नाही, आमिर व्यक्तिमत्व आहे ते. आणि ते त्याच्या वस्तूवरून तर आम्हाला कळतच होतं, पण आज त्याच्या या टी शर्ट वरून पण कळालेलं आहे आम्हाला. टी शर्ट वरती अमिरी छापून आलेला आहे आपला मिसल बॉय, मिसल बॉय आपला भेटायला आलेला आहे.
अरे हे तर मी बघितलंच नाही. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला सुद्धा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जसं मी आणि जसं मी बोललो होतो त्याच्या वस्तूंमधून तर त्याच्या अमिरी दिसतेच दिसते आपल्याला. टी शर्ट वरती तर दाखवली तुम्हाला, आणि आता त्याची वस्तू देखील दाखवतो. हे बघा काय आपल्याकडे, पावणे दोन लाखाचा आयफोन. जीवन तू करतोस काय प्रत्येक वर्षाला आयफोन घेऊन?
प्रत्येक वर्षाला नाही घेतला रे बाबा.
मग
फोर्टीन प्रो मॅक्स होता, तीन वर्ष वापरला, आता घेतला.
हा हा तू तीन वर्ष कसं कंट्रोल केला?
काय माहिती कसं कंट्रोल केला, मलाच समजत नाही, कारण की मी दर वर्षाला तर अपडेट करतोच मोबाईल.
हा
मी मध्ये मध्ये लेक्चर दिलेले ना त्याला, टोचन दिलं होतं की क्रेडिट कार्डवर गोष्टी करू नको.
हम्म. हा, इन्व्हेस्ट कर, इन्व्हेस्ट कर.
इन्व्हेस्ट तर काही केलेलं नाही आहे साहेबाने, करायची गरजच नाहीये.
हा हम्म.
श्रीमंती अपरंपार.
हम्म.
<laughs>
काहीच नाही.
आणि आता सुद्धा तो क्रेडिट कार्डवरतीच घेऊन आला.
घेऊन आलेला आहे.
हो, येस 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 एवढा पण आमिर नाही आहे.
पण त्याला सांगितलं याच्यानंतर काही घेऊ नको बाबा क्रेडिट कार्डवर, एवढं महागातलं तर नाहीच नाही.
कितीला पडला आणि काय जरा आम्हाला आधी जरा आयडिया आयफोन बद्दल काय.
काय नाही जास्त रिव्ह्यू तेवढा काही वाटलं नाही मला.
कसा आहे रिव्ह्यू आता तू घेतलायस तर?
तो जो जुना मोबाईलचा अपडेट घेतला ना तोच सेम आहे. बाकी क्लिअरिटी वगैरे अजून तेवढा चेक नाही केला मी पण.
कलर
दोन दिवसच झाले.
आता जाणार आहे ना कुठेतरी तू?
हां, हा तुझा फाय वन टू वाला वेरियंट आहे ना, पाचशे बारा.
हो हो. पाचशे बारा.
कितीपर्यंत पडला हा?
एक सत्तर.
एक सत्तर. एक सत्तर एक सत्तरला चांगली बाईक येते आणि त्याच्यावरती आपण लडाखला जाऊ शकतो.
<laughs> माझीच केटीएम घेणार.
आणि तू तुझी बाईक घेऊन पावणे दोन लाख खिशात घेऊन लडाखला जाणार आहे.
हां.
चालेल. कधी प्लॅन आहे लडाखचा?
आता पुढच्या वर्षी नक्कीच
पुढच्या वर्षी. आणि कदाचित जीवन सोबत मी सुद्धा लडाखला जाऊ शकतो.
जाणारच.
जाणार चाललंय आमचं, म्हणजे माझं तर जीवनचं तर दरवर्षीच जाणं होतं, हो ना.
हो हो, दोन वर्ष झाले.
आणि आणि बाय the way, आम्ही केदारनाथला जाऊन आल्यापासून तू किती वेळा केदारनाथला गेलाय?
दोन वेळा, चार वेळा झाले म्हणजे केदारनाथ.
चार वेळा जाऊन. तर बाय the way, तुम्हाला माहिती दोन वर्षापूर्वी आपण केदारनाथला गेलो होतो तेव्हा जीवन सुद्धा आपल्यासोबत आलेला. तर त्यानंतर तू किती वेळा केदारनाथला गेलाय?
दोन वेळा गेलो.
दोन वेळा.
एकदा नेपाळ राईडला गेलो, नेपाळ राईड करताना केदारनाथ केलं.
हा हा
त्याच्यानंतर मग या वर्षी गेलो आता. आणि पुढच्या वर्षी आपल्याला सोबत जायचंय नक्कीच.
या वर्षी मग एक काम, लडाखलाच राहू, मॅगी मॅगी विकू आणि तिथून केदारनाथला जाऊ.
<laughs> लडाखला नाही. <laughs> मे मध्ये कपाट ओपन होत आहेत. मे मध्ये कपाट ओपन होत आहेत आणि मॅगी विकायची.
हा, तर तर लडाखचा प्लॅन करतोय जीवन आणि कदाचित मी त्यामध्ये इन होईनच पुढच्या वर्षी एप्रिल या मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये.
हो, शं शंभर टक्के, एकशे एक टक्का मे महिन्यात.
तर आता वाजलेत दहा आणि आज चांगला असा आपला बेत झालेला आहे जेवणाचा. तर भावानी आपल्या सुग्रण जो भाऊ आहे आपल्या, ज्याला मी आम्ही सुग्रण म्हणतो, त्यांनी इथे छान अशी बिर्याणी केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात प्रतीक्षाचं काम संपलं की आपण जेवायला घेऊया. किती वेळ जाईल तुला बाळा?
थोडा टाइम झाला.
थोड्याच वेळात आपण आता जेवायला घेऊया. जीवन आणि मी गप्पा मारत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे की आम्ही कसं बायकर आहोत, आपण बायकर आहोत, तर कुठेही जायचं म्हटलं तरी पहिल्यांदा आपल्या लक्षात येतं की यार बाईकने जायचंय.
हो.
मग त्या ट्रिपचा खर्च जरी काढायचा म्हटलं तरी मग बाईकपासून सुरुवात होते, एवढं पेट्रोल जाईल, मग स्टेसाठी एवढं जातील, फूडसाठी एवढं जातील. तर आता रिसेंटली जीवन केदारनाथला जाऊन आलं बाय the way. आणि आता किती दिवस झाले असतील जाऊन आलास त्याला?
पंधराला आलो रिटर्न.
पंधरा तारखेला रिटर्न आलास ना, म्हणजे एक सात एक दिवस झाले तो आता केदारनाथवरून रिटर्न आला.
म्हणजे झाले सात दिवस.
तर यावेळेस तो बाईक घेऊन न जाता बाय ट्रेन गेला होतास.
हो.
तर मला जस्ट एक क्युरियोसिटी अशी आहे की बाईकने गेल्यावरती तर आपल्याला माहिती आहे काय काय एक्सपेन्सेस आपल्याला उचलावे लागतात, तर बाय ट्रेनने गेल्यावरती तुला काय खर्च आला होता?
बारा हजार रुपये पर पर्सन. आम्ही दोघेजणच होतो. तर त्या त्यामध्ये पण थ्री टायर ए सीचे तिकीट काढलेले कल्याणवरून हरिद्वार, आणि हरिद्वारवरून आम्ही बसमध्ये गेलो.
पाचशे पन्नास रुपये घेतात, सोनप्रयागला सोडतात. आणि हरिद्वारला पण हॉटेल चांगले होते, फूड क्वालिटी पण चांगली होती हॉटेलची. तिथेच आम्ही जिथे हॉटेल घेतलेला तिथेच रेस्टॉरंट होता त्यांचा. आणि बाकी खर्च आमचा तिथे सोनप्रयागला पण जो हॉटेल घेतलेला तो पण छान होता. आणि आम्ही वन डे जाऊन रिटर्न आलो, परत हरिद्वारला थांबलो आणि येताना पण बाय ट्रेन ए सीनेच आलो. तर टोटल बारा बारा हजार रुपये आम्हाला लागले.
केदारनाथपासून मुंबई फक्त बारा हजारच झालं तुझं.
बारा हजारात. आणि त्यामध्ये रस्त्याला आम्ही धारादेवी मंदिर, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग हे पण बघितलं.
हां हम्म. या सगळ्या गोष्टी पण बघून आला. सही यार, फक्त बारा हजारमध्ये केदारनाथ होतं.
हो, रस्त्यालाच आहेत.
मग बाकी विचार करणार, जी लोक ट्रिप बुक करून जातात ते कितीतरी पैसे घेतात रे.
हां, हो हो
त्यामुळे ट्राय करा, तुम्ही जर फिरायला कधी जात असाल, तुमच्याकडे नॉलेज नसेल बाहेर कुठे फिरायचं तर पहिला तुम्ही रिसर्च करा. सगळी महिना लागू दे रिसर्च करायला, पण तुमचे ते पैसे किती सेव्ह होत आहेत बघा. प्रॉपर रिसर्च करा, सगळी माहिती घ्या आणि पडा घराच्या बाहेर. त्याशिवाय आपल्याला गोष्टींचं नॉलेज येत नाही आणि त्याशिवाय आपल्यामध्ये धाडसुद्धा येत नाही. सो खूप छान वाटलं, केदारनाथ बाबांचा प्रसाद आपल्या घरी आज आला तुझ्यासोबत, खूप छान वाटलं.
हो, पुढच्या वर्षी जायचं आहे नक्कीच.
पुढच्या वर्षी जायचं आहे नक्कीच. अच्छा, म्हणजे तू जाणार आहे की आपण जायचं आहे?
आपण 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 पहिले पहिले लडाखला जाणार जायचंय, मग तिथे मॅगी विकायची आहे, मग केदारनाथला जायचंय.
मी फक्त तुझ्या पाठी रिपीट केलं रे. आणि मग केदारनाथला जायचं तसं.
नाशिकचे आपले बटाटे वगैरे ते तिकडे नाही भेटत, ते आपले नेले ना मग तेव्हाच चांगली टेस्ट लागते.
हम्म हम्म
मसाले वगैरे.
अरे
हा, पाव पण तिथे ना वेगळे होते जरा ते.
ओके, मग या सगळ्या गोष्टींचा फरक पडेल.
हम्म.
बट त्या ठिकाणी वडापाव खायला मिळणं किती भारी वाटतं ना.
हो, एक नंबर फिलिंग.
आपण ते पराठे आणि मॅगी खाऊन वैतागलेलो असतो.
कारण की आपण महाराष्ट्र सोडलं ना सर्व आपल्याला आपल्याकडूनच भेटतच नाही, टेस्ट बदलून जाते.
हा हो, जेवणाचे जेवणाची खरंच पूर्ण वाट लागते. जर तुम्ही कधी गेला नसाल ना त्या ठिकाणी, तर केदारनाथला मी जाऊन आलोय, लडाखला मी जाऊन आलोय. अक्षरशः रडकुंडीला येतो आपण. महाराष्ट्र हा म्हणजे महाराष्ट्रातलं जे आपलं जेवण आहे ना, साधं जेवण, त्यासाठी तरसतो आपण अक्षरशः, म्हणजे करमतच नाही त्या साईडला.
राजमा राईस, पराठा.
जर तुम्ही तुम्हाला जर इकडचं जेवण आवडत असेल तर जेवणाचे प्रचंड हाल होतात तिकडे. बट ठीक आहे, शेवटी फिरायची आवड आहे म्हटल्यावरती तेवढ्या गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतात. सो तुम्ही जर कधी प्लॅन करत असाल, तुमच्याकडे बाईक नसेल तर तुम्ही बिनधास्त ट्रेननी जा आणि सगळ्या गोष्टी सेफ होत्या.
हो, सेफ होते एकदम, काहीच टेन्शन नव्हतं.
तू काय सांगशील, गेलं पाहिजे नाही गेलं पाहिजे?
ट्रेननी मी तर बोलतो गेलं पाहिजे, वेळ पण वाचतोय आणि खर्च पण कमी आहे भरपूरच.
ओके, जेवूया, भूक लागली.
चालेल पिंट्या.
हे आमच्या सुगरणीने भात बनवला. चल की जेवूया. तर जेवून झालं आणि गप्पा मारता मारता अक्षरशः एक वाजले आत्ता आणि आता मी व्हिडिओ एंड करायला घेतोय. तर आजचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला ना, त्या व्हिडिओमध्ये आपण आपला मॅकबुकची रिसेल व्हॅल्यू काढायचा प्रयत्न केला आणि मला ती हवी तशी तितकी आली नाही. आणि कसं होतं ना, जेव्हा आपण अशा ऑथोराइज सर्व्हिस सेंटरमध्ये किंवा डीलरजवळ जातो ना, तशी ते आपल्याला रिसेल व्हॅल्यू प्रॉपर देतच नाहीत. पण मला यामध्येच अपग्रेड करायचं होतं, त्यामुळे मला तिथे जावं लागलं.
पण मला हवी तशी रिसेल व्हॅल्यू मिळाली नाही, त्यामुळे मी आपल्या मॅकबुकला घरी घेऊन आलो. आणि बघू आता इंडिव्हिज्युअल पर्सन जर कोणी परचेस करत असेल तर त्याला आपण कदाचित हा सेल करू शकतो, जर चांगली डील आपल्याला मिळत असेल तर. अदरवाईज काही दिवस आपण यातच काम चालवून then काही महिन्यानंतर आपण एम फोरमध्ये अपग्रेड करू शकतो. सो ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि जीवननी जो तुमच्यासोबत एक्सपिरियन्स शेअर केला की एवढ्या कमी बजेटमध्ये सुद्धा तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, केदारनाथला जाऊन येऊ शकता, तो तुम्हाला कसा वाटला मला खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.